तर सर्वांना गुड इव्हिनिंग. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो, सर्वांनी लाईव्हमध्ये जमावा. फारपासून लाईव्ह आलो नाही, तर आज लाईव्ह आलो आहे. पाहूया किती ऑडियन्स जमते मित्रांनो. आज 10-15 मिनिट लाईव्ह येऊन पाहू. आता खूप दिवस झाले, 15 ते 20 दिवस झाले मित्रांनो, अजून लाईव्ह आलो नाही. पण व्हिडिओ जे असतात, ब्लॉग जे असतात ते रेग्युलर अपलोड होतात. तर पटापट मित्रांनो लाईव्हमध्ये जुडा. आणि क्वालिटी कशी दिसते व्हिडिओची ते पण कमेंटमध्ये सांगा, कारण मोबाईल घेऊन 2 दिवस झाले आहेत, तर थोडं क्वालिटी जी आहे ती एकदम पहिल्यापेक्षा बेस्ट आहे मित्रांनो. त्याच्यामुळं कसं दिसतं तुम्हाला ते पण सांगा कमेंटमध्ये कमेंट करून. फार दिवसापासून लाईव्ह आलो नाही, त्याच्यामुळं थोडं ऑडियन्स जे आहेत ते कमी जुडतील किंवा जुडणार पण नाहीत, कारण आपला नवीन चॅनल आहे अजून. तर फटाफट लाईव्हमध्ये जुडा मित्रांनो, आपण थोडं बोलूया तुमच्याशी, तुम्ही पण बोला, आम्ही पण बोलतो. आणि खूप गवत आहे, त्या गवतामध्ये मी आलो आहे, कारण इथं झाडाखालून थोडी सावली आहे आणि 5 वाजले आहेत, त्याच्यामुळं थोडं ऊन आहे आमच्याकडं. आता तिकडे डोंगर आहे, तर डोंगराच्या थोडाच म्हणजे सूर्य जो आहे तो थोडाच बुडायला आहे, म्हणजे थोडाच 5 ते 10 मिनिटात सूर्य जो आहे ते सूर्य खाली जाईल, म्हणजे डोंगराच्या आड जाईल. त्याच्यामुळं मग थोडं सावाड पडेल, सावाड पडेल, मग त्याच्यानंतर थोडं चांगलं एकदम मस्त दिसेल मित्रांनो. तर थोडं आपण तोपर्यंत लाईव्ह येऊ. आणि इकडे मी व्हिडिओ शूटण्यासाठी आलो आहे, पण मग थोडं दिवस गेल्यावर थोडं चांगलं एकदम मस्त असं नेचर दिसेल, मग आपण व्हिडिओ शूट करणार आहोत ब्लॉग. त्याच्यामुळं थोडं लाईव्ह आलो. तर यामध्ये लाईव्हमध्ये जोडा फटाफट मित्रांनो, फटाफट कमेंट करत जा.
अजून एक पण ऑडियन्स जुडला नाही, कारण फार दिवस झालेत, 15 ते 20 दिवस झालेत मी लाईव्ह आलो नाही, त्याच्यामुळं थोडं असंच होणार आहे. कारण जास्त दिवस गॅप गेला की थोडं डाऊनपणा येतेच, म्हणजे चॅनलवर इफेक्ट पडतो. म्हणजे व्हिडिओ जे असतात ते आपले रेग्युलर असतात, रेग्युलर येतात. आणि पहिले कसं असायचं, म्हणजे आजपर्यंत 2 दिवसाआड व्हिडिओ यायचा. तर मित्रांनो, आता तसं राहिलं नाही. आजपासून डेली ब्लॉग हा आपल्या चॅनलवर येणार आहे मित्रांनो. कारण मोबाईल जो आहे तो आता हा न्यू आहे, न्यू मोबाईल घेतलेला आहे, त्याच्यामुळं आता डेली ब्लॉग येतील. एकही दिवस खाडा जाणार नाही, गॅप जाणार नाही. तर आजपासून डेली व्हिडिओ येणार आहेत. तर फटाफट कमेंट करा आणि लाईव्हमध्ये फटाफट जोडा. त्याच्यानंतर डेली रोज ब्लॉग पाहायचे आहेत. माझी चुकी आहे, कारण खूप दिवस झालेत मी लाईव्ह आलो नाही. कारण 2-3 दिवसामधून तरी एक बार तरी लाईव्ह यायला पाहिजेत होतं, पण मीच नाही आलो मित्रांनो. त्याच्यामुळं रीच जी आहे ती डाऊन झालेली आहे आपल्या चॅनलची लाईव्हमध्ये. तर थोडं आता जागा आपल्याला सापडली आहे मित्रांनो, मस्तपैकी बसूया. तर जुडा आता फटाफट, मस्तपैकी आपण डिस्कस करू. आता 2 ते 3 मिनिटामध्ये सूर्य जो आहे तो बुडेलच मित्रांनो. हे पहा, या साईडला थोडंच बाकी आहे. आता सूर्य बुडेल की थोडं एकदम सहावाड पडेल आणि चांगलं दिसेल पण. कारण ज्यावेळेस ऊन असतं खूप ना, त्याच्यामुळं थोडं कॅमेऱ्यामध्ये पण थोडं भुरकं भुरकं दिसतं. आणि माझा चेहरा तर तुम्हाला ठळक दिसत असेल एकदम HDमध्ये, पण माझ्या वरचा जो भाग आहे आकाशाचा तो तुम्हाला एकदम पांढरा शुभ्र दिसत असेल. आणि पांढराच आहे, थोडं थोडं फक्त वेगळं आहे, नाहीतर आकाशात थोडं एकदम चांगलं दिसतं, पण मोबाईलमध्ये थोडं भुरकं दिसतं. आणि आता दिवस गेल्यावर एकदम मस्त दिसेल.
आता थोडी क्वालिटी पण व्हिडिओची थोडी चांगली दिसत असेल तुम्हाला पण, कारण आता थोडा न्यू मोबाईल घेतला आहे ना. आता मोबाईल घेऊन आपल्याला 2 दिवस झाले आहेत, त्याच्यामुळं आता डेली ब्लॉग आपल्या चॅनलवर येतील मित्रांनो. दर दिवशी 5 वाजता ब्लॉग हा आपल्या चॅनलवर येईलच, कारण जोपर्यंत माझा साधा मोबाईल होता तो पण खिशातच आहे, तुम्हाला मी दाखवतो. हा पहा खटारा मोबाईल, म्हणजे खटारा पण नाही सांगता येणार, थोडा चांगला आहे, पण याच्यापासून सुरुवात केलेली आहे मी आणि त्याला आता खूप दिवस झाले आहेत, त्याच्यामुळं याच्यामध्ये जी क्वालिटी आहे व्हिडिओची ती एकदम लो येते, त्याच्यामुळं मोबाईल थोडा चांगला घ्यायचा होता. तर आता थोडा चांगला मोबाईल याच्यापेक्षा थोडा बेस्ट आहे, एकदम बेस्ट असं नाही, पण ह्या क्वालिटीपेक्षा थोडा मोबाईल जो आहे तो बेस्ट घेतला आहे. म्हणजे घेऊन 2 दिवस झाले आहेत, परवाच्या दिवशी घेतला. आणि आता तुम्हाला कशी क्वालिटी दिसते व्हिडिओची ते तुम्ही कमेंट करून सांगा की थोडं चांगलं दिसतंय, मग आपण बोलूया. कमेंट करत जा आपल्या लाईव्हमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्या चॅनलवर डेली ब्लॉग येणार आहेत, म्हणजे आज पण 5 वाजता आला असेल आणि दर दिवशी 5 वाजता ब्लॉग येईलच. तर चला फटाफट कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा मित्रांनो. मोकळ्या वातावरणामध्ये इकडे येऊन बसलो आणि कावळ्यांचा पक्ष्यांचा गोंगाट पण सुरू आहे. संध्याकाळची वेळ आहे, आता 5:30 एक वाजले असतील. मला पण आखून घरी जायला खूप टाईम आहे, म्हणजे माझ्या घरापासून मी इकडे 1-2 किलोमीटरवर, 2-1 किलोमीटरवर मी येऊन बसलो आहे. आणि हे पहा, तुम्हाला दिसत असेल इकडे एकदम कसं जंगल आहे ते पहा एकदम. ह्या साईडला पण तलाव आहे एकदम, आणि जंगलाच्या वरच्या बाजूला मी आलो आहे. आणि म्हणजे एक दरी आहे खाली आणि दरीच्याच वरती बाजूला मी आहे. आणि माझ्या पण वरती बाजूला तुम्हाला एक डोंगर दिसत असेल, म्हणजे आमचा भाग जो आहे तो एकदम डोंगराळ भाग आहे, डोंगर दऱ्यातला भाग आहे आमचा मित्रांनो. तर कमेंट करत जा. म्हणजे आता मला 20 एक दिवस झालेत कधी लाईव्ह आलो नाही आणि 20 एक दिवसानंतर मी लाईव्ह आलो आहे आज. तर थोडं मोकळ्या वातावरणामध्ये येऊन थोडं चांगलं वाटलंय. तर कमेंट करा मित्रांनो फटाफट आणि लाईव्हला लाईक करा. आपल्या चॅनलला कुणी सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून द्या, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केले तर आम्हाला पण थोडं व्हिडिओ बनवायला, ब्लॉग बनवायला थोडा मोटिवेशन येतं आहे आणि चांगला प्रयत्न माणूस करतो कुणीच काय. तर चॅनलला सबस्क्राईब करून जा कुणी नवीन असाल तर, आणि कमेंट करत जा. म्हणजे तुम्ही जर कमेंट केले तर आपण तुमच्या कमेंटवर बोलू शकतो मित्रांनो. एकदम असंच येऊन तसंच पाहून जाणं हे थोडं वेगळं वाटतंय.
लाईव्हला लाईक करा मित्रांनो आणि कमेंट पण करत राहा. खूप दिवसापासून आता लाईव्ह आलो नाही, तर आता 15 ते 20 दिवस झालेत आज लाईव्ह आलो आहे. आणि आपल्या चॅनलवर आज पण एक व्हिडिओ पडला असेल 5 वाजता. आणि आजपासून डेली ब्लॉग येईल आपल्या चॅनलवर. मागे काय होतं की 2 दिवसाआड ब्लॉग यायचा, म्हणजे आज जर ब्लॉग अपलोड झाला तर 2 दिवस गॅप आणि तिसऱ्या दिवशी ब्लॉग अपलोड व्हायचा. आता तसं होणार नाही मित्रांनो. आजपासून डेली, आज पण 5 वाजता आला असेल ब्लॉग आणि आजपासून डेली ब्लॉग आपल्या चॅनलवर येतील. गावाकडचे ब्लॉग एकदम तुम्हाला ज्या प्रकारचे लागतील त्या प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर आहेत आणि याच्यापुढे पण येतील. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या गावाकडचे ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या मित्रांनो. चॅनल चेक करा, जर तुम्हाला ब्लॉग आवडतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर जर नाही आवडले तर त्याला काही पर्याय नाही. आणि सर्वांना सर्वच प्रकारचे व्हिडिओ आवडतात असं नाही मित्रांनो, कुणाला वेगवेगळ्या प्रकारचे असे व्हिडिओ, म्हणजे सगळ्यांना ब्लॉगिंगचेच व्हिडिओ आवडत नाहीत किंवा एकच सारखे सर्वांची एकच पसंत राहत नाही. त्याच्यामुळं जर तुम्हाला आपले ब्लॉग आवडतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे पहा मित्रांनो, कसं नेचर दिसतंय एकदम. संध्याकाळची वेळ आहे आणि सूर्य जो आहे तो मावळायलाच चाललेला आहे तिकडे. आणि एकदम गवतामध्ये इकडे साईडला येऊन बसलो आहे मस्तपैकी. पक्ष्यांचा गोंगाट बिंगाट चालू आहे आणि एकदम कुणाचा आवाज नाही, काही नाही, गर्दी नाही, काही नाही. एकदम मस्त असा एकटा येऊन बसणं थोडं वेगळंच फील होतं मित्रांनो. खूप चांगलं पण वाटतं, एकदम मस्त शांत असं वाटतं. तर आता आपण लाईव्ह जे आहे ते बंद करणार आहोत. परत उद्याला आपण लाईव्ह येऊया. तर मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.